नमस्कार, मी किरण ठाकूर, ज्योतिष आणि वास्तुतज्ञ. खूप जणांचे प्रश्न असतात की निगेटिव्हिटी सतत आम्हाला जाणवतं आणि असं म्हणा की आमचा औरा फील्ड स्वतःचा जो आहे तो निगेटिव्ह आहे. कितीही काही चांगलं करायला मी गेली या गेलो तर माझ्यासोबत काहीच चांगलं होत नाही. सगळं एकदम जेव्हा चांगलं चालू असतं आणि सडनली तुमचं ते काम बंद होतं, तुमच्या घरामध्ये निराशा येते, तुमच्या घरात लगातार वाद असतात, तर समजायचं कुठेतरी मॅजिक म्हणजे निगेटिव्हिटी जे मॅजिक करतात लोकं त्यांचा प्रभाव तुमच्यावरती आहे. आणि नजर, सर्वात आधी आपली नजरच आपल्यावरती निगेटिव्हिटीचा शिकार बनवतो. कोणीतरी अचानक तुम्हाला बघितलं आणि थोड्या वेळाने तुम्हाला लो फील होणं, तर समजायचं की मला नजरबाधा आहे आणि मॅजिक आहे. मग अशा वेळेस काय करायचं? आपल्या घरामध्ये रोज संध्याकाळी कालभैरव अष्टक जे स्तोत्र आहे ते म्हणणं सुरू करा. सेकंड, ओम भैरव नाथाय नमहा हा मंत्र तुम्ही म्हणू शकता, या ओम काल भैरवाय नमहा या मंत्राची स्फटिकच्या माळीवरती रोज एक माळ घ्यायची आणि भैरव बाबांना प्रार्थना करायची. ते आपला काळ दूर करतात, है ना. भैरव बाबा जसं उज्जैनला मंदिर आहे आणि तुम्ही कधी वाराणसीला गेले तिकडे काशीला, तिथे सुद्धा भैरव बाबांचं मंदिर आहे. भैरव आपली रखवाली करतात आणि आपल्याला संरक्षण देतात.